नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? बघा, एक दिवसीय सामन्यामध्ये 3-0 असं यश मिळवलेल्या भारतीय संघाने T20च्या 3 सामन्यामध्ये तिन्ही सामने जिंकून एका अर्थाने निर्भेळ यश मिळवलेलं आहे. पहिली Batting करत असताना भारतीय संघाची सुरुवात जरा खराब झाली, नवीन खेळाडूंना संधी मिळाली. ऋतुराज गायकवाडनी इतके दिवस नुसता बेंच गरम केला, आज त्याला खेळायची संधी मिळाली. थोडीशी त्यांनी फटकेबाजीची घाई केली, आपली विकेट गमावली आणि त्याच्यानंतर ईशान किशन आणि 3 नंबरवरती संधी मिळालेल्या श्रेयस अय्यरनी अर्धशतकी भागीदारी केली. भारतीय संघाचा डाव हा थोडासा सुधारला गेला, परंतु खरं भारतीय संघाच्या धावसंख्येला बळ कशाने आलं तर ते रोहित शर्मामुळे नाही आलं, ते ईशान किशनमुळे नाही आलं, ते श्रेयस अय्यरमुळे सुद्धा नाही आलं, तर ते नंतरच्या काळामध्ये सूर्यकुमार यादव आणि व्यंकटेश अय्यरनी केलेल्या जबरदस्त भागीदारीने केलं. मला वाटतं 89 धावांची त्यांनी भागीदारी केली, ज्याच्यामध्ये सूर्यकुमार यादवनी बहारदार फटकेबाजी केली आणि त्याच्याबरोबर व्यंकटेश अय्यरनी मारलेल्या फटक्यांमध्ये क्रिकेटिंग शॉट्स होते. हे फार अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण त्याच्यामुळे भारतीय संघाला 184 धावांचा टप्पा गाठता आला. मान्य आहे की विकेट चांगलं होतं, आपल्याला माहिती आहे ईडन गार्डनचं आउटफील्डसुद्धा आहे, ते भयंकर वेगवान आहे, बाउंड्री लाईन्स थोड्याशा छोट्या आहेत. West Indies करता ही धावसंख्या पार करणं अशक्य नव्हतं, परंतु भारतीय बॉलर्सनी सुद्धा आज कंबर कसली. विचार करा, हर्षल पटेल, आज भुवनेश्वर कुमार नव्हता, हर्षल पटेल आणि शार्दूल ठाकूर यांनी जबरदस्त बॉलिंग केली आणि त्याच्याचबरोबर रवी बिश्नोईचा जो स्पिन आहे तो बऱ्याचशा वेळेला वेस्ट इंडिजच्या फलंदाजांना कळला नाही. निकोलस पुरननी सातत्यपूर्ण फलंदाजी या संपूर्ण मालिकेमध्ये केलेली होती. त्यांनी केलेल्या 60+ धावांमुळे जो पाठलाग होता त्याच्यातला दम कधीच गेलेला नव्हता. शेवटच्या 2 ओव्हरीमध्ये गेल्या सामन्याप्रमाणेच या सामन्यामध्ये सुद्धा भरपूर धावा करायच्या होत्या, पण ह्या मैदानावरती कदाचित त्या धावा होऊ सुद्धा शकतात हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु अशा वेळेला गेल्या वेळेला भुवनेश्वर कुमार धावून आला होता, हर्षल पटेल धावून आला होता, यावेळेला तो हर्षल पटेल होताच आणि शार्दूल ठाकूरची त्याला साथ मिळाली आणि त्यामुळे West Indies विरुद्ध परत एकदा तिसऱ्या T20 सामन्यामध्ये 17 धावांचा विजय हा भारतीय संघाच्या हाती लागला. तुम्ही माझे दर्शक आहात, वाचक आहात, तुम्ही काही चुका माझ्यासुद्धा दाखवत असतात ज्या मी ॲप्रिशिएट करतो. गेल्या पॉडकास्टमध्ये मी हे बोललो नव्हतं जास्त की आपल्या संघाची फिल्डिंग तेवढी चांगली झाली नाही. गेल्या सामन्यामध्ये चुका आपण भरपूर केलेल्या होत्या, परंतु त्याच्यात लगेच आज सुधारणा करून दाखवली. आजचं जे कॅचिंग होतं ते चांगलं होतं. रवी बिश्नोईनी वगैरे बाउंड्री लाईनवर केलेली फिल्डिंग ही बहारदार होती.
स्वतः रोहित शर्माने सुद्धा काही सुंदर झेल पकडून दाखवले. जेव्हा Batting चांगली होते, जेव्हा बॉलर्स चांगली बॉलिंग करतात आणि त्यांना फिल्डरची साथ मिळते, विजय का नाही मिळणार? आणि त्यामुळे रोहित शर्माच्या जी कप्तानीची सुरुवात आहे ती अप्रतिम झालेली आहे. 3-0 वन डे मालिका नो प्रॉब्लेम, 3-0 T20 मालिका नो प्रॉब्लेम. अशा अर्थाने मला वाटतं सुरेख सुरुवात ही रोहित शर्माने करून दाखवलेली आहे. गेल्या वेळेला मी फेसबुक आणि यूट्यूबची गोष्ट करतोय, या दोन्हीवरती मी कौशल तांबे आणि त्याच्याबरोबर विकी ओस्तवालचा इंटरव्ह्यू हा पोस्ट केलेला होता आणि त्यांना मी प्रॉमिस केलेलं होतं की मी सकाळमध्ये आणि आपल्या यूट्यूब आणि फेसबुकच्या चॅनलवरती राजवर्धन हंगरगेकरची सुद्धा मुलाखत लावीन. राजवर्धन हंगरगेकरची मुलाखत सकाळच्या सप्तरंगमध्ये छापून आलेली आहे. उद्या मी तुम्हाला त्याची घेतलेली मुलाखतसुद्धा पोस्ट करीन. फक्त आत्ता राजवर्धन हंगरगेकरवरती आरोप होतोय की त्यांनी वय चोरलेलं आहे. मला वाटतं अंडर 19च नुसतं नाही तर अंडर 14ला सुद्धा लागलेली ही कीड आहे. कित्येक सिलेक्टर, मी म्हणतोय खेळाडून पालक नाही, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे जाणकार सिलेक्टर सांगतात की ज्या वेळेला अंडर 14ला आलेल्या टीम आम्ही बघितल्या त्यावेळेला आम्ही हैराण झालो, कारण ही मुलं अंडर 14 असूच शकत नाही. तीच गोष्ट अंडर 19ची आहे. राहुल द्रविड ज्या वेळेला पहिल्यांदा पुण्यामध्ये मला अंडर 19चा कॅम्प घेताना भेटला होता तेव्हा तो नाराज झालेला होता आणि तो सांगत होता, सुनंदन याला काहीच अर्थ नाही, याच्यातली बरीचशी मुलं अंडर 19 नाही आहेत. त्याच्यामध्ये सरफराज खानकडे सुद्धा त्यांनी बोट दाखवलेलं होतं. सगळ्यांना माहिती होतं की सरफराज खान अंडर 19 टीममध्ये जरी होता तरी तो वयाने अंडर 19 नव्हता. राजवर्धन हंगरगेकरच्या बाबतीत हीच गोष्ट बोलली जाते आणि पुराव्यानिशी बोलली जाते असा आरोप करणारे म्हणतायत. जर ह्या प्रकरणामध्ये त्याला दोषी ठरवण्यात आलं, पुराव्यानिशी दोषी ठरवण्यात आलं तर त्याला माथी येणारी शिक्षा ही भोगायलाच लागेल. कारण कुठंतरी BCCIला, महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनला, सगळ्याच क्रिकेट असोसिएशनला मिळून हा जो प्रॉब्लेम आहे हा थांबवायला लागेल, कारण हा त्रासदायक आहे. जेव्हा 14 वर्षाच्या आतल्या टीमची निवड होत असते आणि त्यावेळेला 16 वर्षांचा मुलगा एखादा खेळत असला, बोन टेस्ट वगैरे लावलेले आहेत पण त्याच्यात सुद्धा चोरी होते, त्यावेळेला लहान मुलांना अशा मोठ्या मुलांविरुद्ध खेळणं हे अशक्य होऊन बसतं आणि ती फेअर फाईट ही होते असं मला वाटत नाही. त्यामुळे एक तुम्हाला गंमत म्हणून सांगतो, एक काळ तर असा होता, UPच्या या ज्या अंडर 19ची टीम असते त्याचं कट ऑफ एज हे सप्टेंबर एंडिंगचं असतं. UPच्या 15 निवडलेल्या संघातील खेळाडूंपैकी 14 जणांची बर्थडेट ही सप्टेंबरची होती. हसावं का रडावं कळत नाही. त्यांच्या पालकांनी काही एवढं फॅमिली प्लॅनिंग केलं होतं की आपली पोरं पुढं जाऊन क्रिकेट खेळतील तेव्हा त्यांचा जन्म सगळ्यांचा सप्टेंबरमध्ये व्हायला पाहिजे. ही चोरीच आहे आणि ही चोरी थांबवायची कशी हा प्रचंड मोठा काय म्हणतात त्याला, एक समस्या ही BCCI आणि स्थानिक क्रिकेट संस्थांसमोर उभी राहिलेली आहे आणि हे थांबवण्याकरता विविध उपाययोजना केल्या पाहिजेत. याच्यामध्ये एक गोष्ट फक्त वाईट होते की जी मुलं वय चोरतात ती निभावून जातात आणि जी मुलं वय चोरत नाहीत त्यांच्या बोनटेस्ट खराब निघतात. म्हणजे पोरगा आहे 12 वर्षाचं किंवा 13 वर्षाचं आणि त्याची बोनटेस्ट येते 15 वर्षाच्या मुलाची, तेव्हा त्याच्या पालकांना मात्र हसावं का रडावं कळत नाही. ही समस्या कशी सोडवावी ह्याच्याकरता गांभीर्याने विचार हा BCCI करत आहे, तो अजूनही व्हायला पाहिजे असं मला वाटतं. या मुद्द्यावरती मी आज इथं थांबतो. आता थोडीशी विश्रांती आहे, कारण थोड्याशा विश्रांतीनंतर भारतीय संघ श्रीलंकेविरुद्ध पहिल्यांदा T20 आणि नंतर 2 टेस्ट मॅचेस खेळणार आहे. त्याच्यापैकी एक टेस्ट मॅच कमीत कमी जी विराटची 100वी कसोटी असेल ती कव्हर करायला मी चंदीगडला नक्की जाणार आहे. पण म्हणून मध्ये आपली भेट होणार नाही का, असं होणारच नाही. आपली भेट व्हायलाच पाहिजे आणि ती मी करतच ठेवीन. विविध क्लिप्स तुम्हाला सादर करून, कधी त्या क्रिकेटच्या असतील, कधी त्या भटकंतीच्या असतील, कधी त्या खादाडीच्या असतील, आणि आपण आपला संपर्क हा चालूच ठेवूयात. पण तुम्हीसुद्धा कृपा करून माझा यूट्यूब चॅनल, माझा फेसबुक पेज हे सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण त्यायोगेच आपला संपर्क हा चालू ठेवणार आहे. आणि अर्थातच तुमचं मत नोंदवायला अजिबात घाबरू नका. Bye bye.